नमस्कार, naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बॉम्बे हायकोर्टकडून जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली होती पर्सनल असिस्टंट या पदासाठीची, जी Honourable Judge on the establishment of High Court Justice Bombay principal seat at Bombay, त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले होते आणि डिटेल ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तीसुद्धा जाहीर करण्यात आलेली होती. त्यानुसार region wise list of eligible candidates appear for short hand dictation test for the post of the personal assistant, म्हणजेच पर्सनल असिस्टंट या पदासाठी जी शॉर्ट हँड डिक्टेशनची जी टेस्ट घेण्यात येणार आहे त्यासाठी जे पात्र कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार आहेत, त्याच्यासाठीची बॉम्बे म्हणजे मुंबईसाठीची, नागपूरसाठीची आणि औरंगाबाद या तीन शहरांसाठीची जी लिस्ट आहे, ऑन जी मेरिट लिस्ट आहे किंवा रिजन वाईज लिस्ट आहे, पात्रता लिस्ट आहे, ती जाहीर करण्यात आलेली आहे. हे जे आहे हे जाहिरात होती, त्या अशा पद्धतीने जाहिरात होती. आपण याच्यामध्ये ही जी लिस्ट आहे ती लिस्ट पाहू शकता. ही मुंबई रिजनसाठीची लिस्ट आहे. Region wise list of candidates who are eligible for appear for short hand dictation. Short hand डिक्टेशनची G taste आहे for the post of personal assistant या पदासाठीची to the Honourable Judge of the establishment of the High Court of Judicature of the Mumbai Bombay, principal seat of Bombay, reference advertisement dated five October दोन हजार तेवीस. Date and time of venue of short hand dictation test will be published in due course on the official website of the High Court. म्हणजे ही लिस्ट जारी करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता, I D जो आहे, नेम आहे आणि तुमचं बॉम्बे रिजनसाठी तुमचं सिलेक्शन जे आहे त्याच्यासाठी शॉर्ट हँड डिक्टेशन टेस्टचा टायमिंग जो आहे, डेट, टायमिंग आणि वेन्यू हे लवकरच जाहीर केले जाणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर. त्या पद्धतीने ही जी लिस्ट आहे याच्यामध्ये लिस्टमध्ये नावं आहेत, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट आहे, त्याच्यानुसार जी सिलेक्शनची लिस्ट आहे याच्यानुसार शॉर्ट हँड डिक्टेशनसाठीची टेस्ट घेण्यात येणार आहे ह्या पात्र उमेदवारांची. तर याच्यामध्ये जी आहे बॉम्बेसाठी आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये आहे, इथे पाहू शकता नागपूर आहे आणि औरंगाबाद आहे. ते नागपूर औरंगाबाद याची जी शॉर्ट हँड डिक्टेशनची टेस्टसाठीची जी लिस्ट आहे, शॉर्ट लिस्ट आहे, शॉर्ट लिस्ट तुम्ही डाउनलोड करून तुमचं नाव सर्च करून तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामध्ये जी सिलेक्शन झालेलं आहे यांच्यासाठीचं त्याचं शॉर्ट हँड डिक्टेशनची टेस्ट लवकरच सुरू होणार आहे. तर अशा पद्धतीने बॉम्बे हायकोर्ट भरतीची जी लिस्ट आहे तुम्ही लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड करू शकता. धन्यवाद.